नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
लोकसभा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस उत्कृष्ट कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचा सन्मान. राज्य निवडणूक आयुक्ताकडून कामाची प्रशंसा. लोकसभा व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचा सन्मान राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी व विभागीय आयुक्त किरण कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. पुणे येथील कोथरूडमधील एम I T शिक्षण संकुलात या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. उत्कृष्ट काम केलेले अधिकारी यांच्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी यांनी पुरस्कार जाहीर केले होते. त्यात विभागीय आयुक्त दिलीप गावडे व जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना टपाली मतपत्रिकांचे देवाणघेवाणचे उत्कृष्ट नियोजनाचा पुरस्कार देण्यात आला आहे. सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांना उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी एकशे चार सिल्लोड विधानसभा म्हणून पुरस्कार देण्यात आला. उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी लोकसभा, उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी विधानसभा, टपाली मतपत्रिका देवाणघेवाणचे उत्कृष्ट नियोजन, मतदान साहित्य प्राप्त करण्याचे नियोजन, उत्कृष्ट मतदार सुविधा, उत्कृष्ट वार्तांकन आणि उत्कृष्ट शासकीय भागीदारी अशा गटात पुरस्कार देण्यात आले. दिलीप स्वामी यांनी टपाली मतपत्रिकेच्या कामाचे उत्कृष्ट नियोजन केले होते. आज झालेल्या शानदार समारंभात सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचा गौरव करण्यात आला.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.